मेलं अजून पियतच बसलं वाटतं. मेलं जो अजून बाहेर आला नाही. अरे बाहेर या मेलं ना हो, सत्कार करायचा आहे त्याचा. मेलं जो अजून. बरा मरू दे मी सुरुवात करतो. जरी सवय झालेली आहे मला मला एकट्याला सुरुवात करायची. तर विषय असा आज बरेच दिवसांनी मी तुम्हाला भेटायला आलेलो आहे. तर मी गावच्या वाडीचा गावचा नव ही वाडीतली मला मानत नाही गावचा म्हणून वाडीचा. मी वाडीचा शेटरकरी आहे लायकी आहे मला. बघू नकोस असा वासाड्या धुंदाला मी कुठे दिसतोय?
सेक्रेटरी
हे किती हे किती?
चार.
मसनात लय झालेली दिसते.
सेक्रेटरी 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 काय
जाऊ दे, हा? काय शेटरेकरी शेटरेकरी
सेक्रेटरी नाही सेक्रेटरी हा.
होय काय हा तच काय तो तू आलायस कुठं तू आलायस कुठं इथं खाली आलायस ना स्वतःची बादल्याची नाही जास्त हा तर आज आम्ही इथं जमलेला हाय कशासाठी जमलेला आहे तर आमचा ऋषी जो आहे आमचा मित्र हे सगळ्यांची बरोबर झाली ना सगळ्यांनी घेतली ना नाईन्टी फोर्टी काय ती?
हा. हा मी इथं खाली आलो. हा होय होय.
तुला कधीच होत नाही तुझी टाकी जायचं काय? हा तर आम्ही सगळे जमलेला आहे कशासाठी? तर ऋषीचा आमचा काय आहे बदली झालेली आहे. कुठे झालेली आहे तू सांग कुठे झालेली आहे?
नांदेड.
ते ढेंगळी पिंपळगाव.
ढेंगळी पिंपळगाव.
हा
नांदेड.
वा.
तू राहतोस कुठं?
ओमळी.
मग सांगताना ओमली सांगतोस का गावकरवाडी सांगतोस?
गावकरवाडी ओमळी.
मग कशाला वसाड्या गावकरवाडी सांगतोस ना मग मेन नाव सांग मेन गाव सांगायचं मेन गाव.
अच्छा सॉरी.
ढेंगली पिंपळगाव. नांदेडला कुठे शोधायला जाणार आहेस त्याला? जरी काठी पण पडते. हा तर आम्ही त्याची बदली होणार आहे ढेंगली पिंपली ढेमली ढेमली मी ढ्यांगारलो तू सांगायचं.
ढेंगली ढेंगली नाही ढेंगली ढेंगली पिंपळगाव.
ढेंगली पिंपळगावला त्याची बदली होणार आहे. ह्या रिकाम्या बाटल्या लय जड झाल्या रे. हा तर त्यासाठी आम्ही सगळी जमलेली आहे तर त्याचा सत्कार सोहळा वगैरे सगळं करायचं आहे. तर ऋषीबद्दल काय बोलायचं?
काय बोल
ऋषी गावात असा गरा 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 काय फिरायचा.
हा.
आणि त्या- तो इतका त्याचा स्वभाव भोला म्हणून सांगू.
हा बोला.
हा?
कालच लढतरी सोला ऐकल्या मी.
लढतरी म्हणजे काय? लफडी?
झंगाट हा.
झगाट? बाई मला तरी माहित नव्हता.
हा पुढच्या दारात मग हा हा हा.
पोस्टमन पोस्टमन हा पोस्टमन. शब्द जपून वापर रे. हा.
ते
तो पोस्टमन हाय जो दोन दोन कॅमेरे लागलेले आहे. एवढं कॅमेरे कधीच नाही रे माझ्यावर कोणी मारलेलं. हा तर पुढचा विषय माझी फालतूगिरी राहू दे. पुढचा विषय असा की आता आदित्य मेथे जो त्याच्यासोबत सहकारी मित्र जो उठता बसता झोपता सोबत असायचा.
हा.
पुढचा घेत नाही मी.
सोबत असायचा.
हा दाबात असायचा?
हा. सोबत सोबत डबल डबल मिनिंग नको मला.
सोबत हा. सोबत असायचा. काय तू बोलतो तू दाबात का सोबत सोबत म्हणतोय ना मी तू कशाला पुढे पुढे तुझी बाजारतोय एक तर तू तरी बोलला तर मी तरी बोलतो.
हा तुम्ही दाबत म्हणता हा बरोबर.
हा तर त्याला लय आता बोलायची हौस आली आहे तर मी त्याला दोन शब्द बोलायची विनंती कलकलीची करतो. कर आता बोल काय तर बोल हित बरावर.
सरळ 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 काय तर दोन शब्द अरे वासाने पुढचं काय तर बोल दोन शब्द नाही त्याच्याबद्दल बोल काहीतरी हा ऋषी बोल आणि चांगला बोल काहीतरी सोला बिला काय लपडी बिपडी काय काढू नको इथं उभा राहा नीट उभा राहा नीट राहा धराय नको ना दादा मीच शाबूत आहे यांच्यात मला तू जिरा दिली भागवली जिऱ्यावर मग जिऱ्या जिरा जिरा होय काय मी येलो तुम्ही लय
दोन दोन शब्द काय पुढचं ऋषी बद्दल बोलायचं हा हा नाही नाही जिरा दिला तू पण आम्हाला? हा मग जिरा
ऋषी
खास ना हम्म
जिरा माग माग करतो ना तिचा ते छे.
म्हणूनच जिरा दिला हम्म. घे काय तो बोल तुला का कशाला आधार घ्यायला हवे हा घे दे घे घे आधार घे हा.
ते हा दे. ऋषी काय बोला
हम्म. प्रेक्षक तिकडे बसलेत माझ्याकडे नवं तिकडं बघ
तो माझ्यासोबत राहायचा मी त्यासोबत राहायचं मला समजा नाही मी रात्री झोपायला जायचो सकाळी जायचो
तू ते हा रात्री झोपायला जातो आणि सकाळ वाटत म्हणजे
म्हणजे रात्री त्या संग झोपायला जायचो
तो कशा आतला कशाला सांगतोस रूम मधला बाकी सगळं सांग
नाही सांगतो हा नाही रात्री मला झोपायला घर दिला नाही.
रात्री झोपाय घर दिला ना तुला
हा आणि सकाळी मला बाहेर पडत होता हा.
होय काय बाई काय हा काय बोलतो काय तू गप मी आला तुला काय झोप बोलताय बस तिथं.
तर
चांगला बोलायला सांगितलं वासाने तर चांगला बोलता येत नाही अरे वाडीत सेटरीकरीची लायकीशा घालवून टाकली तुम्ही ह्या बोलून बोलून बरं आता आमचा मुंबईकर आलेला आहे खास निरोप द्यायला ऋषीला
चांगलंच बोललोय
पोच
तो आता पोच कर हा तर आता आमच्या गावात मुंबईकर आलेला आहे त्यावर मी इथलाच आहे तो तो राहतो कुठं राहतोस रा तू तेव्हाच वाडीचा कल्याण केलेला दिसतोय तर हा कल्याणला राहायला गेला म्हणून आमचा कल्याण झालेला आहे तर आज तो आलाय किती महिना आहे चार महिना आलाय तर त्याला बाबा ऋषीला निरोप द्यायचा ऋषीवर लय हो जीव सगळ्यांचा तसा आदित्यचा आहे त्याने शाप काढला तर आता बाबा चांगला बोलशील ना तर उभा राहा आहे ना तू दारू किती पियालास हे विचारायला तुला उभी नाही केलेली आहे मग पोटावर हात फिरवू नको
कल्याण काय बोलता हो तुम्ही गावाले मी काही बोलतच नाही मला पोट ज- जाम झालं रे
एवढी घ्यायची कशाला मुतपर्यंत या इकडे उभा राहा, उभी राहा उभी राहा उभा राहा इथं हं.
जास्त जास्त आली. हा बोला.
बोल काय इथं का
काय नाही ऋषी
काय नाही
काय नाही काय बोल त्याच्याबद्दल हं.
ऋषी एक चांगला मुलगा आहे
माझ्याकडे नव्हं त्यांच्याकडे सांग प्रेक्षक पुढं बसलंय मला कशाला प्रेक्षकांना सांग अरे मला सगळं माहिती आहे त्याचं खाल्लं वर्ण तू पुढं सांगा इथं हा.
तुम्हाला सांगतोय तुम्ही गावाले आहात हा हा ऋषी एक चांगला गावाला आहे मस्तपैकी
खाली पडले
तू घाबरे हा
चांगलं हे केलंय गावात राहून ओळख पण भरपूर आहे त्याची
नेमकं बोलायचं काय मला
हो.
आणि असा कोण म्हणू नये नाही नाही
ओळख पप्पू आदाकडे आणि ह्याच्याकडे ती सांगू नको ओळख पप्पू आदाकडची ओळख नको सांगू पुढ बोल काय हा.
ऋषी सध्या तुझ्या घराला मदत केला भरपूर मेहनत केला परत तुमची मीटिंग बसली त्याच्यावरती तुमच्या वाडीची तो बसला एकदम व्यवस्थित परत बोरिंग पाडले हरिभवानी तिथं परत हे केलं मदत भरपूर कष्ट भरपूर केला तिथं राहून हा मग मस्त एकदम मजा आली आता तो परत गावाला चाललाय रिटायर झालाय.
हा. हो हो. बघितलेली आम्ही हो. हो हो हा हो. हो हं, हा. हो बरोबर बघ असा काहीतरी बोलायचं तर हा हं, मग मजा आली हा
अरे अरे मेला.
तो रिटायर दादा.
मला रिटायर नाही ते ट्रान्स ट्रान्सफर म्हणतात ट्रान्सफर हा
बदली बदली ट्रान्सफर ट्रान्सफॉर्मर ट्रान्सफॉर्मर
हा ट्रान्सफॉर्मर
ट्रान्सफॉर्मर ना ट्रान्स बदली बदली मराठी बोल दे यार.
होतंय बदली बदली.
हा त्याची बदली
बदली काय
बदली झाली आहे.
हा त्याची आता
जो मुंबईकर तुम्ही काय
आम्हाला नाही कळत मुंबईकर कसं
नाही ए
अरे मुंबईत राहता ना तुम्ही
व्हीआयपी आहे
ए तो तुझी एवढी इज्जत तरी नाही काढत तो चांगला बोलतोय तू गप बस ए ह्याला बॉ एक नाईन्टी देणी गप बसव तू गप बस जरा हा तू पुढे बोल
अरे तरी चांगलं तर बोलू दे
तर मस्त एक नंबर झालं
हा हे बघ झोपाय आलं मेलं वसाड अरे त्याला अजून सत्कार करायचा आहे नीट बसा
हा.
आपल्याला सत्कार करायचा जागे राहा झोपायचं नाही आपल्याला
हा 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 तू तुझं काय
हा.
त्यासाठी
हा बोल बोल बोल.
दादा
घेऊन आलेलं आहे चांगलं मस्तपैकी
हा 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 थांबा
हम्म बाबा तुझं काय तर चालू ठेव त्यांचा हा हा?
नाईन्टी नाईन्टी चालेल ना नाईन्टी चालेल का क्वार्टर चालेल
आता पियालाच ना अजून कशाला क्वाटरी हवे तुला तिथं पुढं काय तर बोल हा पुढं काय तर बोल
हा बोल हा काय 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 केलं बोल
तो ऋषी दादा भरपूर मदत केला सगळ्यांसाठी ओळख पण भरपूर आहे आपल्या गावात कुठे पण जाऊ दे
हा हा हा.
हा
हम्म. कुठं पण जाऊ
भरपूर ओळख आहे
हा
लगेच भेटणार म्हणजे काय पाहिजे ते लगेच
लगेच त्याच्या ओळखीवर काय पाहिजे तर लगेच लगेच भेटणार
लगेच
लगेच कुठल्या काना कोपऱ्यात कुठं पण जा हम्म.
हा कुठे पण जावा एक नंबर
घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात आहे
एक नंबर कोपऱ्यात आहे.
कोपऱ्यात आहे ऋषी दादाचं नाव
हा हा ना
नाव
जिंदाबाद
हा
मग हा सकाळी बोर्ड लावला ना हा वा वा लय भारी काम केलं.
हा. मग बाकी बोर्ड हा बोर्ड कोट्यावरती लावलेला आहे मस्त.
हा होय काय तुला खास मुंबईत त्याच्यासाठी बोलवली आहे
मीच गेलो होतो लावायला हा
हो
हा
मग
नुसत्या ती काय पोस्टर लावायला स्वतः गोट्या दिल्या त्याने बांधायला
हं? काय
कोणाच्या
गोट्या असत गोट्या गोट्या हा.
हा गोट्या हा हा ते सांगा कोट्यावर भेटल्या त्या गोट्या तो
हा
हा ग- गोट्या
तो जरा त्याचा ब- शब्द घासारताय त्याच्यावर लक्ष देऊ नको तर पुढं हा?
गातात त्याला जास्त झाली असेल त्याला जास्त झाली असेल नाही मी बाजूला होतो हा हा हा.
तू पण त्याच्यासोबतच होता तू काय तू काय तुला दुधानं आंघोळ घातलेली आहे हा तुला पण त्याच्यानंच घातलेली आहे. हा तुला ब्रँड तरी आठवतोय आता कुठला होता तो नाही ना हा, राहू दे पुढं बोल पुढं बोल काय तर.
मग बाकी नाही आता विसरलं हा मग बाकी
मग काय बाकी ठीक बजेट एकदम आता तू उद्या तिकीट काढ आणि गप घरात जा मुंबई हा कल्याणला जा.
मुंबईला का तुम्ही आम्हाला कंटाळा दोन दिवस नाही झाले तुम्हाला आम्हाला लगेच पाठवायला लागला मग असं काय तुम्ही गावकरी असं
अं, कंटाळा तो आमचा कल्याणच त्या नाही नाही नाही
मेला जो सेक्रेटरी त्याला वाडीतल्या सगळ्या लोकांना
कसं काय
वाडी सगळी हा बरं ठीक आहे आता सगळं झालं
कल्याणला घेऊन जा
तुम्हाला पिशवी जड झाली असेल आता काय हाय काय त्याच्यात
पिशवी जड म्हणजे लय मेलं काय हाय त्याच्या मेलं सगळं पियालं होते बाटले मला जमा करायला लागतायत उद्या बदनामी त्याची होईल ते मला टाकाय नको
कोण पियाला कोण एवढा आम्ही ना पियालेला
चायजू पियाला सरळ उभा राहा सरळ सरळ नव सरळ नव असत तर सरळ असत सरळ हम्म.
चल चल मग सरळ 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 हा.
तर राहू दे बरं आता त्याचा सत्कार आपल्याला करायचा आहे तर सगळ्यांनी बसून घ्या बसून घ्या हम्म.
करायचं आहे. हा चला बसा आपापल्या जागा पकडा
हा तुझी ह्या जागा तुला दिसते का बघ डबल दिसते ना हा
नाही डबल दिसते हा
अरे ते
तर आता अं, अं, सन्माननीय आमच्या गावचे पोस्टमन
नाही नाही नाही.
आता माझीच म्हणायला लागेल कारण ते आजी आजी नाही आता ते अं, बदली होऊन चालले धिंगळी पिंपळगावला.
ह्यांचीच च- जड झाली
ए
हा
आणि आपल्याला नाव ठेवतायत
तुला जिभेची चव गलती काय गपच जरा
जिरा जिरा जिरा
नाही
हा.
जिऱ्याबरोबर घालून दिली की काय
ए तू गप जिऱ्याचा फ्लेवर होता तुला मगाचपासून सांगताय कळत नाही वासाड्या तू गपच हा तर आता सगळं झालेलं आहे सगळा कार्यक्रम आमचा हुरागलेला आहे चकना बिकना सगळा संपला काय शिल्लक नाही तर आता मी ते बाटल्या टाकायला जातो ते सत्कार करून घेऊया म्हणजे एकदा काय तर हुरकून जाय तर आम्ही आत-
फ्लेवरच होता ना?
खेकड्यांना जायचा
तू राहू दे मी आला तुझा आंगडा पकडील कोणतरी खेकडा राहू दे हा तर आता सगळ्यांनी त्याचा सत्कार करूया तर ऋषिकेश पांडे यांना मी विनंती करतो की त्यांनी अं, आमचे
अथर्व कदम सुपुत्र गावचे सुपुत्र
आमच्या गावचे नवनिर्वाचित अध्यक्ष त्यांना आम्ही आता जाहीर करतोय कारण ऋषिकेश पांडे रिटायर झाले तर अथर्व कदम आम्ही यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा अं, हे काय तर तर, आता अथर्व कदम तुला अध्यक्ष केलेले आहे?
होय
आमचा वारसा पुढे चालवशील ना का वाटोला लावशील सगळं आम्ही काय दुसरं केलेलं नाही आम्ही पण तच केलेलं आहे हा
हो हो नाही चालवतो चालवतो होय काय?
त्याचं होय काय म्हणतो हा तर आता ऋषिकेश पांडे यांनी यावं आणि त्यांचं काय तसं आपलं छोटस बक्षीस अं, आपलं हे स्वीकारावं हा या या या.
तो तुझ्यातलं गिफ्ट
वाट इकडे वाक्याला पिली किती घातलो की पैसे सगळं तरी जल्ला
धरा धरा.
आयला पाजलेली बोलून नको तिकडं बघ तिकडं बघ फोटो काढतोय बघ डीएसएलआर आलेला आहे डीएसएलआर डीएसएलआर
याला पैसे सात हजार गेलं गिफ्ट ब काय नीट तरी बोला जाता जाता तरी नीट बोला मला काय कमवलं तुम्ही
हा? बसा बसा बसा
जीभ त्यांची जल झाली
हा?
बसा
त्यांची जीभ जल झाली
या, आ- सा- साहेब अध्यक्ष
जीभ जल झाली तुला पण दिला का कमायशी
होय
अध्यक्ष अध्यक्ष तिकडे पहा केस कमवले का काय कमवले हो अध्यक्षांना
हम्म. अध्यक्ष या सगळा हँड ओव्हर द्या त्याला सगळा
होय होय
तर दे- देता हो की काय
मी नुसत्या वाया लिहून ठेवलंय पैसे बाजूलाच आहे
हा.
येऊ का
हम्म. या या इथं बसा बसा अजून एक सरप्राईज आहे सरप्राईज आहे
हाय हाय हाय
अगं नको काय नको सेलिब्रेट शेवट आपलाच
आता आमच्या
ये या
द्यायचं आहे मला
आमच्या वाडीतल्या वहिनी वा शिल्पा कदम आणि आमचे
बंधू
गावचे सुपुत्र
सर्वे सर्वा
ब- बंधू
आमचे सर्वे सर्वा अ, आमचे बंधू श्री सुजितदादा कदम यांना मी विनंती करतो की त्यांनी छोटस बक्षीस द्यावं आणि अ, त्यांचा निरोप समारंभ हा चांगल्या रीतीने संपन्न करावा
तुमची जीभ का जड झाली?
तुमची जीभ का जल झाले
जल नव्हे जड असतात हा हा तर अ, व्यवस्थितपणे त्यांना निरोप समारंभ द्यावा अ, आणि जास्त काय हे करू नका ना कार्यक्रम लवकर
हा तेच काय तर.
आपल्या खेकड्यांना जायचं आहे खेकड्यांना.
संपवायचा आहे आम्हाला पण झोपायचं आहे हा.
गप ना दोन मिनिटं
तर अ, मी विनंती करतो आमच्या वाडीतल्या वहिनी शिल्पा कदम आणि सुनील कदम यांनी नवविवाहित जोडपणी यावे आणि त्यांना सत्कार समारंभ द्यावा या या
जिरा बाहेर येतो.
बोल बोल चल.
ए ए
हा टाळ्या टाळ्या अरे वाजवा जोरात. वा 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 हा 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 चला चला हा,
बरं झालं सर
धन्यवाद धन्यवाद काय
धन्यवाद धन्यवाद तर तुला काय दोन शब्द बोलायचे तर बोलून घे काय तर एकदा हुरकून घे
बोला.
मला काय ते
बोला बोला.
तुम्ही निघालात
काय तर
आल आल आ- आ- हो हो
निघालात तुम्ही
हा
हो हो.
कधी जाणार आहात?
उद्या जातो साहेब झाले संपलं
हा हा भेटून जाऊ आम्हाला
साहेब
वाटतं संपलं वाटतं पैसे
तुम्हाला भेटायचं आहे
अरे मगासपासून ऋषी दे ऋषी दे करत होता. आता साहेब काय झाला तुझा पुढे जा मी त्याला काय तर दोन शब्द बोलायला सांगतो थांब जरा
आता तुम्हाला साहेब म्हण
दोन शब्द
अच्छा
दोन शब्द बोल. हा दोन शब्द बोला तुम्ही आणि हा बोला दोन शब्द.
गावात अं, मी आता दुःख आहे, दुःख झालं दुःख
जरा मोठ्यान बोल तिथं आवाज तरी यायला हवा ना काय
अं, गावात मी येऊन दोन वर्ष झाली बघा पण गावाचा विकास पहिल्यापासून माप हा विकास म्हणजे गावात वाडी परत दोन विकास हो हा, सो- सो- चुकलं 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 चुकलं.
नको आमच्या विकासावर बोलू रे आमचा भागात झालाय तू पुढं बोल काय तर पुढं बोल पुढं बोल
हो मेन सांगायचं म्हणजे काय कोकणातली माणसं काय दिलं मला प्रेम हो अहो वाटेल तेवढं अहो इतकं होतो मी इतकं केलं मला प्रेमानं भरवलं हृदय
हा. हा काय दिलं हा हा हा. भरपूर भरपूर. मग काय हा नाईन्टी होत? हा.
गरज झाली
माझं तर नाही पण माणसं म- पु- नारळासारखी नारळासारखी माणसं.
हम्म हा. हा? नारळासारखी माणसं हा हा
म- दिसायला सांग प- क- ते- ते
नारळासारखी नाही फणसासारखी म्हणतात हा बरं.
ना आतून जड.
पणस काय नारळ काय कोकणातलंच तेवढं आता मला दोन वर्षात कळलंय हा कल ल ल ला ल झालं की नाही कळलंय.
नारळ काय? हा. बरोबर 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 सगळं क- जड झाल्या लवकर संपव काय हा
हा. तर मला दोन वर्षात खूप प्रेम दिलं त्याबद्दल धन्यवाद पुन्हा मी येईल शिमग्याला येईल गणपतीला येईल शिमगाले शिमगा मला प्रचंड आवडला
प्रेम दिलं. धन्यवाद शिमगा लय आवडलाय त्याला तो शिमग्याला येणार आहे हा त्याला पुस्तक द्यायला लय आवडतो त्यामुळं
नाही बुवा घ्यायला कमाई झाली एक आरडीचा हप्ता भरला येड्या तर मला मी शिमग्याला आणि गणपतीला येणार तर अं, मला नेहमी तुम्ही लक्षात ठेवा हो आणि आपलं असंच प्रेम द्या कुठं जाणार नाही बर.
होय काय हा हा बरं बरं हम्म बर हा असंच प्रेम द्या तो काय कुठे जाणार नाही आहे म्हणजे जाणार म्हणजे तिकडे जाणार आहे पण अधून मधून भेट देईल तो टेन्शन घेऊ नका तुम्ही हा आता झोपा सगळ्यांनी आम्ही पण झोपतो जरा या बाटल्या जरा या बाटल्या टाकून येतो रिकाम्या झाल्या त्या
तिकडे जाणार नाही पण काय मनानं इथंच हा बर बर आम्ही पण धन्यवाद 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 चला आणि ते मग काय ते जरासं अर्ध पैसे ते जायला तिकिटाला पैसे नाही नाही तिकिटाला नाही
कसं तुझ्याकडे पैसे ना अगं बाय माझ्याकडे पण नाही आता म्हणून ते मला आता घरात मागायला लागतं चल.
बाटल्या तरी विकून येऊया बाटल्या विकून येऊया
हो हो चल बाटल्या नाही कोण गेली तर तिथं कोण मागायला घेते ते, चल.
थांब.